नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आपण आलेलो आहोत खामगाव खामगाव येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. खामगाव हा बैल बाजार तालुका खामगाव, जिल्हा जिल्हा बुलढाणा येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये एकदम टॉप क्वालिटीच्या गावरानी बैलजोड, खिलार, नेमाडी आणि लाल कंधार अशा बैलजोड पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरलेला असून येथे खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि व्यापारी वर्ग दिसत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप छान होणार आहे शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजारभाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, खामगाव हा बाजार गावरानी बैल जोडीसाठी एकदम प्रसिद्ध असा आहे आणि येथे स्वस्त अशा गावरानी बैलजोडसुद्धा मिळतात. तर आपण पाहून घेऊ आजचे बाजारभाव काय तर. शेतकरी आहे की व्यापारी आहे? व्यापारी आहे का? कुठचे बैलजोड? जोरात बोला. कानेरी गवडीचे का? दाताला कसे भैया? दाताला कसे आहे? दात दाखवतो का? हा, तिकडला तिकडं. कामाला कसं भैया? नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी कानेरी गवडी.
कुठचे बैलजोड? दाताला कसे भैया?
चलंदर.
चलनदार आहे का? कामाला वगैरे चालू आहे ना सगळ्याला?
चालू चालू आहे.
काही मार्के बस आहे?
गॅरंटी फुल.
गॅरंटी फुल आहे ना? काय किंमत सांगितली भैयाची?
एक लाख वीस हजार सांगू ना.
शेवट कुठपर्यंत द्यायची भैया?
हा,
शेवट कुठपर्यंत द्यायची?
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का? काय मागणी वगैरे झालेली आहे याची?
हा, मागणी झाली.
कितीला मागता भैया?
अस्सी हजार मागून.
ऐंशी मागता काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव गणेश रमेश तिथू.
Mobile number.
या नव्वद बावीस सतरा चौतीस एकोणीस.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, ओढा पुढे बैलजोडी. बस.
बस बस. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
अनेरी.
कांदेरीचे का? दाताला कसे आहे भैया?
आले जाते.
दादी आले का? काय किंमत सांगली पाहिजे?
याची पंच्याहत्तर सांगू राहिलो.
पंच्याहत्तर का? शॉर्ट कुठपर्यंत यायची?
हा,
शॉर्ट कुठपर्यंत यायची?
सत्तरची.
सत्तर का? काही मागणी वगैरे झाली याची?
हा, हो झाली ना.
काही मागणी वगैरे झालेली? कितीला मागताय?
साठ हजार
साठला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर तेलगुडे.
Mobile number.
अठ्याहत्तर बावीस नव्वद साठ छत्तीस.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? बरोबर. हां, वडा पुढे, वडा पुढे होया थोडी, वडा होया थोडा इकडे. नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी? शेतकरी आहे का? कुठचा आहे बैल दादा?
पडोशी पडोशी
हो का? दाताला कसा आहे?
शेलंदर.
शलन दादा दाखवता. बर, कामाला वगैरे? कामाला कसं आहे?
कामाला एक नंबर आहे.
काही मार्क्या बशा?
बरक्या मार्काने बशाने काही डबल पूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी. काय किंमत सांगलेली काका याची?
याचे चाळीस हजार.
चाळीस का? शेवट कुठपर्यंत यायचा?
शेवटपर्यंत पस्तीस.
पस्तीस. काय मागणी वगैरे झालेली याची काही?
मागणी झाली त्याची अठ्ठावीस एकोणतीस.
कितीपर्यंत मागताय? अठ्ठावीस एकोणतीस का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन शहात्तर ब्याण्णव.
हां, नाव सांगा.
रवींद्र गोरखनाथ कवच.
बरं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला शेतकरी समजा कॉन्टॅक्ट साधतील, बैल विकायला नाही गेला तर.
हो.
चाल, ओढा त्याला पुढे थोडा.
पाहिलं मला.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे बैलजोड्या आलेल्या खामगाव बैल बाजारामध्ये आणि थोड्या रिजनेबल रेटमध्ये. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचे बैलजोड भैया?
खेडचे.
दाताला कसे आहे?
नेमकंच लागले.
दात दाखवता. तिकडलं. हां, कामाला वगैरे भैया काही मार्के बसे?
सगळ्याला चालू आहे. नाही, काहीच.
संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे समजा. काय किंमत सांगेल भैयाची?
एक चाळीस.
एक चाळीस का? बैल चांगले आहे म्हणा. हां, शॉर्ट कुठपर्यंत द्यायची भैया?
हा,
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? हो का? काही मागणी वगैरे झाली याची?
चालू आहेत मागू.
कितीला मागताय?
सर, मागू राहिले तिकडे चालू आहे.
हो का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शुभम पोसे.
Mobile number.
शहाऐंशी एकोणसत्तर शहाऐंशी ब्याऐंशी तेरा.
हं? बरं, व्यवहारात झाल्या बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? अच्छा, थोडी वडता बाहेर तिला मागे एकदा. असं फिरवेन फिरवेन त्याला फक्त. हा अरे इकडे कसा काय चक्कर मारला हो? बस बस बस, थोडं मागेच थांबतो. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी? कुठचे आहे बैलजोड?
वडनेर बोलते.
वडनेर बोलते आहे का? तालुका कोणता आहे रे तुमचा? तालुका कोणता आहे? नांदुरा.
नांदुरा.
बरं, दाताला कसे आहे बैलजोड? दाताला कसे आहे गोरे?
सहा सहा.
सहा सहा. दात दाखवतो. हम्म, हम्म, बस बस, बरोबर. हम्म. कामाला भैया, कामाला कसं आहे?
हा, कामाला एक नंबर भाऊ.
काय मार्के बस आहे?
मार्के बसे काहीच नाही, काही वांदा त्याची एकदा.
काय किंमत सांगलेली याची? एक दहा का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हा,
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
ते गिरेक मागल्या रे हो, कोणत्या हिशोबाने मागते कोणत्या नाही.
हो काय? बरं, काही मागणी वगैरे झाली याची?
वा वा, मागणी झाली ना, अस्सी लोक मागायला.
कितीला मागताय? अस्सी परत हा. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगशील? नाव आणि मोबाईल नंबर.
नव्वद बावीस झिरो अठ्ठावीस
हं? मोठ्यानं सांगा का एकदा.
नव्वद बावीस झिरो अठ्ठावीस सातशे बारा.
हं. बरं, नाव सांगा.
अशोक एंडोले.
बरं, जर तुमच्याकडे शेतकरी वगैरे आलेले बरं, इथं विकल्या गेलं नाही, घरून जर विकायला गेली की समजा, तर कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहारात?
होऊन जाईल, होऊन जाईल.
चालेल. काकाला हे देऊन तुमची जोडी का? ओढता येतं पुढे तिला? नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आहे होय.
शेतकरी आहे का? कुठचे बैलजोड?
हा, हे शेंब
कुठचे बैलजोड?
गोसिंगचे आहे का?
हम्म.
दाताला कसे आहे?
हाताला चांगले आहे, एक बैल हातच आहे.
काचा आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस आहे?
कामाला एक नंबर बैल आहे, कामाचं काय नाही. हा, मार्के पैसे बिलकुल नाही, एक नंबर बैल आहे.
काही मार्के बस काय ना ना? हो, काय मग सांगलेली भयाची?
किंमत सत्तर हजार सांगली पोत्याची.
सत्तर हजार का?
हो,
शेवट कुठपर्यंत द्यायची?
शेवट त्याले पासष्ट हजारापर्यंत देऊ.
पासष्ट काय. हे मागणी वगैरे झालेली भयाची?
हा, मागणी झालेली आहे, पंचावन्न हजारापर्यंत मागली, पंचावन्न अठ्ठावन्न.
कितीला मागताय? पंचावन्नला मागताय का?
हो,
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उदेबा नंबर वाकोळे, अठ्याहत्तर सत्याऐंशी ब्याऐंशी तीस एकोणनव्वद.
मोबाईल नंबर. हं, हं, हं. बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, व्यवहारात बसल्या कमी जास्त होऊन जाते.
चालेल. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैल जोड?
येनगाव.
दाताला कसे आहे?
पुरे.
पुरे आहे का? दात दाखवतो का? हा इकडला.
याचाच मिळेल हा तो घेऊ द्या तर हा अजून दोन.
कामाला वगैरे भैया?
पुरे.
हे मार्के बस काय नाही ना?
नाही.
काय किंमत सांगली याची?
तीनशे एक लाख.
एक लाख का? शेवट कुठपर्यंत द्यायचे भैया?
शेवट बिंदू नव्वद.
नव्वद का? हे मागणी वगैरे झाली याची?
हो.
कितीला मागताय?
सत्तरला मागले.
सत्तरला मागताय का? नाव आणि मोबाईल नंबर सांग, जेणेकरून त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट साधले.
नव्वद. अक्षय बळवंत पाटील.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस एक्कावन्न एक्केचाळीस एकवीस.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील.
हो.
बरं, वड एकदा जातील पुढे. बघून घ्या शेतकरी बैलजोड मागून पण एकदा. मग जाऊन दे.
बावीस
नमस्कार का.
बावीस. शेख शेख कासम शेख.
नमस्कार. शेतकरी की व्यापारी आपण?
हा, शेख.
शेतकरी आहे का? दोन बैल जोड आहे का तुमचा?
हा.
हा कसा आहे काका दाताला?
हा, चांगले आहेत आता.
दाताला कसा आहे? दात दाखवता याचे. कामाला वगैरे चालू आहे काका?
हा, कामाला चालू.
कामाला चालू आहे? हे मार्के बसा.
काय?
काय किंमत सांगते काका याची?
तीस.
तीस का? शेवट कुठपर्यंत यायचा हा?
हा,
शेवट कुठपर्यंत यायचा? कुठपर्यंत यायचा म्हटलं शेवट?
शर्ट बस देने का अट्ठाईस हजार.
अठ्ठावीस का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळाभाऊ.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव तीस एकवीस चौऱ्याण्णव अठ्ठावन्न.
नाव काय आपलं?
शेख कासम.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना? कमी जास्त होऊन जाईल ना?
हा हा.
बरं, जाऊ दे, बॉसच बैल काढून घ्या. नमस्कार भैया, किती आहे दावणीला बैल जोडाच? सहा आहे का? काही विक्री वगैरे झाली ना? कोणते? ही झाली का भैया विक्री? हे कशी दाताला? चांगलं आहे का? तुमच्याकडे समजा कामाच्या सर्व गॅरंटीज आहे. कितीला विकली भैया ही? ऐंशी हजार का? बुवाने घेतली का? नमस्कार बुवा, कुठचे आपण? मानेगावचं आहे का? व्यवहार कसा झाला भैया? नगदी झाला का? पूर्ण पैसे नगदी घेतले का? हो का? म्हणजे इथं बाजारामध्ये व्यवहार उधारी नगदी दोन्ही प्रकार होतं का? बरं, समोरचे बैलजोडी सांगा भैया, तुमचीच आहे ना?
हे याचीच आहे ना.
सांगा या. नमस्कार काका, किती आहे आज दावणीला बैलजोड?
नमस्कार. चार बैल आहे.
चार आहे का?
हा.
हे कसे आहे काका? हे हे बैलजोड दाताला कसे आहे?
हा बैल चालायला दाताला चांगली आहे.
नाही, दाताला कसे? दाताला दाताला चांगले आहे का?
हा, आता शलान दात आहे.
कामाला कामाला वगैरे
कामाला चांगले मजबूत.
काही मार्के बस काय ना ना?
नाही नाही, याचे नव्वद हजार.
काय किंमत सांगलेली काका याची? नव्वद का?
हा,
व्यवहारात कितपर्यंत होऊन जाईल?
व्यवहारात ते अस्सीपर्यंत होईल.
असे होऊन ना का? बरं, समोरचे दाखवा कोणती जोड दुसरी तर. हे तर आपलीच आहे ना?
हा, हे दाताला शलान दात आहे.
हे कसे दाताला? शलान दात आहे का? कामाला वगैरे सर्व प्रकारची गॅरंटी राहील.
कामाला एकदम चालू. हा, वायल्यावर पैसे.
काय वायदार पैसे आहे का?
हा,
काय किंमत सांगली काकायची?
याचे एक पाच.
एक पाच का? सोड कुठपर्यंत होईल काकायचे?
हा,
सोड कुठपर्यंत होईल म्हटलं?
हे शेवट नव्वदपर्यंत.
हां, नव्वद का?
हा
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकरी आपल्याशी कॉन्टॅक्ट साधतील.
हा, चंद्रसिंग उमरावसिंग बोराडे, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच वीस तेवीस अठ्ठावीस.
मोबाईल नंबर. आजचा बाजार कसा आहे काका?
आजचा बरा आहे, थोडा मंद आहे थोडा.
मंद आहे का?
हां, एकच नंबर. हा,
आपल्या बाजारामध्ये काका व्यवहार कसा होता? नगदी उधारी?
नगदी उधारीत बी होतात.
हो का?
हा
म्हणजे हजार रुपये बयानावर पण होता का आपल्याकडे?
हा होतात.
म्हणजे आठ दिवस बैल हाकलल्यानंतर पैसे.
हा, दहा हजार जसं जोडीची किंमत ठरून.
आपण कोणकोणते बाजार करता काका?
आम्ही चिखली, खामगाव आणि दुधा.
हां, हे दोन करता का?
हा हा, वरवंड वरवंड बकार शनिवारला.
दुधा पण करता का? वरवट बकाल शनिवारचा. चालेल काका. म्हणजे आपल्या मधा मधामध्ये काही दावण वगैरे असतं का गावाला?
हा असते ना,
चालेल काका.
पिंपळगाव राजाला असते दावण.
हो का? चालेल काका.